श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करावं हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, तेवीस तारखेला म्हणजे शनिवारच्या दिवशी काल का कालाष्टमी जयंती आलेली आहे. तर कालभैरवांची जयंती आलेली आहे. तर आपल्याला कालभैरव देवता देवतांना आपल्याला काय नैवेद्य अर्पण करायचं आहे, स्त्रियांनी मंदिरात जावं का, काय ते म्हणजे कालभैरव अष्टकम जर आपण पठण केलं तर त्याचे आपल्याला काय फायदे होतात त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. बघा, आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार की तेवीस तेवीस तारखेला नोव्हेंबर तर शनिवार आहे त्या दिवशी आणि कालभैरव जयंती आलेली आहे. कालभैरव जयंती म्हणजे कालभैरव हे भगवान शिवांचे रूप आहे, तर रूप आहे आणि ते अति उग्र आहे, अति संतापी आहे, शिस्तप्रिय देवता आहे. त्यामुळे त्यांची जर आपण आराधना केली, त्यांचं जर आपण आराधना केली, कालभैरव स्तोत्र पठण केलं नित्यनियमाने आपल्या घरामध्ये ते आलेल्या संकटांचं निवारण होतं, अमृत्यू येत नाही घरामध्ये, अमृत्यू टळतो, ॲक्सिडेंट होत नाही, कोर्ट कचेरी काही काहीही प्रॉब्लेम किंवा कोणी काही केलेलं असेल, तुमच्यावर कोणी बा बाधा केलेलं असेल, घरातले नजर दोष असेल, संपूर्ण जे काही असेल ते संपूर्ण निघून जातं कालभैरव स्तोत्र आपण पठण केलं तर. तर आणि कालभैरव कालभैरव जयंती आहे त्या दिवशी नक्कीच मंदिरात संप सगळ्यांनी जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर आपल्याला एक नैवेद्य न्यायचा आहे. कालभैरव देवतांना जर आपण हा नैवेद्य अर्पण केला तर त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो. आपल्या घरामध्ये कधीच मृत्यू येत नाही, अमृत्यू येत नाही, ॲक्सिडेंट होत नाही, कोर्ट कचेरी असू दे, काही नजरबाधा असू दे, संपूर्ण निवारण ते देव कवचप्रमाणे आपलं रक्षण करतात. त्यांचं जर नित्यनियमाने आपण आपल्या घरामध्ये पठण केलं तर रोज संध्याकाळच्या टायमाला तर आपल्या घरावर एक कवच तयार होतं. कोणी काही बी करू दे, नजर दोष काही पण असेल तर ते तुमच्या घरावर लागू पडणार नाही. जो कोणी तुमच्या घरावर असं करेल त्यालाच ते उलट पलट त्याच्याच घरावर वार होतो. त्यामुळे कालभैरव देवांचं आपल्याला आराधना करायची आहे. रोज नित्यनियमाने आपल्याला एक का असेना तरी तुम्हाला पठण करायचं आहे कालभैरव अष्टकम, जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. स्वामी समर्थ केंद्रामध्ये ते पुस्तक तुम्हाला मिळून जाणार. त्याच्यात संपूर्ण स्तोत्र आहेत, विधी आहेत, कालभैरव स्तोत्र सुद्धा आहे, ते आपल्याला पठण करायचं आहे आणि कालभैरव देवांचं स्मरण करायचं आहे. इतर दिवस आपण करू नाही शकत, पण तेवीस तारखेला शनिवारच्या दिवशी नक्कीच तुम्ही हा नैवेद्य भगवंताला अर्पण करायचा आहे. आता नैवेद्य काय अर्पण करायचा तर बघा, आपल्या घरामध्ये बाजरी असते तर बाजरीची भाकरी न्यायची आहे, वांग्याचं भरीत न्यायचं आहे, नंतर ना तुम्हाला एक कांदा न्यायचा आहे, ठेसा न्यायचा किंवा शेंगदाण्याची चटणी न्यायची, असं छोटासा नैवेद्य न्यायचा, कालभैरव देवांना ते अर्पण करायचा आणि विनंती करायची की माझ्या घरामध्ये कधीच अमृत्यू येऊ नको देऊ, हे भगवंता माझं रक्षण कर, संरक्षण कर, कोर्ट कचेरी हे माझ्यामध्ये माझ्या माझ्या घरावर लागू नको देऊ, नजर बाधा बाधा जो झालेला असेल तो निघून जाऊ दे, मी तुझी आराधना करील, असं म्हणून भगवंताला तो नैवेद्य अर्पण करायचा. त्यांच्या मंदिरात जायचं, मंदिरातच जायचं. बघा, घरात जो कालभैरव देव असतो तो अति उग्र आहे, म्हणजे ते त्यांना बाईची जी सावली असते ती सुद्धा चालत नाही, पण पठण केलेलं चालतं. त्यामुळे काय करायचं आहे, स्त्रियांनी मंदिरात गेल्यानंतर बाहेरूनच तुम्ही दर्शन घ्या. आतमध्ये गाभारा असेल तर गाभाऱ्यामध्ये जाऊ नका, कारण की कालभैरव देवतांना बाईची जी सावली असते ती चालत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या घरातली जी पुरुष मंडळी आहे त्यांनी नक्कीच जायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि नंतर ना देवाचं दर्शन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे त्यांना विनंती करायची. बघा कालभैरव स्तोत्र जर आपण पठण केलं, समजा तुम्ही सात वेळेस करणार रोज किंवा एक वेळेस करणार, जशी तुम तुम म्हणजे अकरा वेळेस करणार, सात वेळेस, तीन वेळेस, दोन वेळेस, तर तुमच्या घरावर आहे ना, तुमच्या घरावर काय असतं, संरक्षण कवच तयार होतं. म्हणजे आपल्या घरावर जर कोणी काही केलं पण ना तर ते आपल्याला त्याचा त्रास होत नाही. ब बाधा असेल, भूत बाधा असेल, काही पण कोणी काही केलेलं असेल, घर बाहेरची नजर बाधा असेल, ते संपूर्ण निघून जाते, आपल्या घराचं रक्षण होतं. त्यामुळे संपूर्ण सगळ्यांनीच, स्त्रियांनी पुरुषांनी आपल्या घरामध्ये देवपूजा झाल्यानंतर संध्याकाळच्या टायमाला कालभैरव स्तोत्राचं पठण करायचं आहे. खूप खूप प्रभावशाली अशी ही सेवा आहे, नक्कीच सगळ्यांनी करायची आहे. याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. बघा कालभैरव स्तोत्र हे जर तुम्ही दर अमावस्येच्या दिवशी मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घेतलं कालभैरव देवांचं, तर तुमच्यावर आलेल्या संकटांचं सुद्धा ते निवारण करतात. कोर्ट कचेरीचं काही असेल, तुमच्यामध्ये तुमच्यावर कोणाची केस लागली असेल, खोडा खोटा आरोप लागले असेल, तो सुद्धा निरसतो, रक्षण होतं, आपलं संरक्षण होतं. आणि आपल्यावर जर खोटा आरोप आलेला असेल तो सुद्धा ते देव, ते जे महाराज आहे कालभैरव देव, ते आपलं रक्षण करतात. त्यामुळे नक्कीच कालभैरव देवांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि त्यांचं जी जयंती येते शनिवारच्या दिवशी, त्या दिवशी वर्षभरामध्ये भलेही तुमच्याने काही झालं नसेल पण तुम्ही कालभैरव जयंती आहे त्या दिवशी नक्की जायचं आहे. तेवीस तारखेला शनिवारच्या दिवशी कालभैरव जयंती देवांच्या मंदिरात जायचं, त्यांना हा नैवेद्य अर्पण करायचा आणि त्यांना विनंती करायची. बघा हे केल्याने नक्कीच तुमचं तर संरक्षण होणार, पण ही अति उच्च कोटीची अशी सेवा आहे. ही ही सेवा केल्याने बघा तुम्हाला त्याची त्याची अनुभूती येते. तर बघा ही सेवा बघा स्त्रिया करत नाही, कारण की ते देव उग्र आहेत, तामस आहेत आणि ते अति म्हणजे शिस्तीप्रिय देव आहे, त्यांना बाईची सावली चालत नाही. त्यामुळे स्त्रियांनी मंदिरात जायचं नाही, गाभाऱ्यात जायचं नाही. भले तुम्ही बाहेरून त्यांचं दर्शन घेऊ शकतात पण आतमध्ये स्त्रिया जात नाही. आणि बघा जर तुमच्यावर खूप मोठं असं काही संकट आलेलं असेल तर काय करायचं, त्यांना विनंती करायची, स्वामी समर्थ मंदिरामध्ये जायचं, नारळ ठेवायचं, खडीसाखर ठेवायची आणि त्याच्यानंतर कालभैरव स्तोत्र म्हणजे मंदिर जे असेल तिथं जायचं आणि तिथं गेल्यानंतर त्या देवाला विनंती करायची की हे भगवंता, हे कालभैरव देवता, मी स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी आहे, पण माझ्यावर असं दुःख ओढवून आलेलं आहे तर माझं रक्षण कर, माझ्यावर खोटा आरोप लागलेला आहे, माझ्यावर खोटी केस लागलेली आहे, त्याच्यापासून माझं संरक्षण कर, असं तुम्हाला विनंती करायची आहे. बघा अशी विनंती केल्यानंतर ते देव आपलं नक्की संरक्षण करतात, आपल्यावर आलेलं संकट ते निवारतात आणि तुम्हाला त्याच्यापासून मुक्त करतात. असे सुद्धा ते देव आहे. ते भलेही उग्र आहेत, तामस आहेत, पण त्यांची जर आपण आराधना केली, त्यांची सेवा केली तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात. आणि त्यांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी राहिला तर आपल्या घरामध्ये अमृत्यू येत नाही, ॲक्सिडेंट होत नाही, अघटित घटना घडत नाही.
जे बाहेरची बाधा आहे, काही भूत बाधा, प्रेत पिशाच जे तुमच्या मागे लागलेले आहे त्यांच्यापासून आपलं संरक्षण होतं. त्यामुळे कालभैरव जयंती आहे त्या दिवशी नक्कीच सगळ्यांनी नैवेद्य घेऊन जायचं आहे. नैवेद्य घेऊन जाताना बघा नैवेद्य नक्कीच न्यायचं आहे सगळ्यांनी आणि बघा करून बघा तुम्हाला याचा चांगला अनुभवच येणार. अजून मी तुम्हाला सांगते बघा, कालभैरव कालभैरव जे देवता आहे त्यांचं जर आपण कालभैरव देवतांचं जे पुस्तक आहे नित्यसेवाचं, त्याच्यात बघा एकशे नऊ पानवर आहे नित्यसेवेच्या पुस्तकात, ते सु खूप सोपं आहे बघा. ओम देवराज सेव माव पाविधा की पंकजम, एवढं सोपं आहे. नक्कीच पहिल्या पहिल्या वेळेस तुम्हाला जरा अवघड वाटेल, पण नंतर नंतर जर तुम्ही बोलत जाणार ना खूप सोपं आहे, खूप इझिली आपल्या म्हणजे पाठ होऊन जातं ते. असं बोलता बोलता एक एक वेळेस बी म्हटलं तरी भरपूर आहे, आपल्या घराचं संरक्षण होतं. बघा कालभैरव देवांचं जर आपण पठण केलं, हातावर मोहरी घेतली, स्वामी समर्थ मंदिरातून जी पिवळी मोहरी येते ती मंदिर ती मोहरी घ्यायची हातामध्ये, कालभैरव देवांचं जर पठण केलं तर आपल्या घरामध्ये जर कोणी काही केलेलं असेल ते सुद्धा निघून जाते, नकारात्मक शक्ती पूर्णपणे आपल्या घरातून बाहेर जाते. त्यामुळे कालभैरव स्तोत्र, कालभैरव अष्टकम किंवा जे कालभैरवांचं जी जयंती आहे त्या दिवशी आपल्याला नक्कीच कालभैरव कालभैरव देवांच्या मंदिरात जायचं आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या आहे. तर माझं हे चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.